congress नेते राहुल गांधी आज महाराष्ट्र दौऱ्यावर. सांगलीत पतंगराव कदमांच्या पुतळ्याचं अनावरण करणार, तर नांदेडमध्ये चव्हाण कुटुंबियांचीही भेट घेणार. सांगली लोकसभेच्या पराभवाची उद्धव ठाकरेंच्या मनात सल कायम. पतंगराव कदमांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला ठाकरेंची अनुपस्थिती, खासगी कारण देत जाणं टाळल्याची माहिती. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटेला पोलिसांकडून अटक. कल्याणमध्ये कुटुंबियांना भेटण्यासाठी आल्यानंतर पोलिसांनी घेतलं ताब्यात. जयदीपला आज कोर्टात हजर करणार. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. विधानसभा निवडणुका लागण्याआधी अनेक मोठ्या निर्णयांची शक्यता. फडणवीस आणि मनोज जरांगेंची फोनवर चर्चा. शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची जरांगेंची फडणवीसांकडे मागणी, तर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कॅबिनेटमध्ये निर्णय घेणार, फडणवीसांची माहिती. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या जामीन अर्जावर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. ईडीच्या केसमध्ये जामीन मिळूनही सीबीआयच्या गुन्ह्यांमुळे केजरीवाल जेलमध्येच. पूजा खेडकरच्या अटकपूर्व जामिनावर दिल्ली उच्च न्यायालयात आज सुनावणी. पूजा खेडकरचं दिव्यांग प्रमाणपत्र खोटं असल्याचा दिल्ली पोलिसांचा अहवाल कोर्टात सादर. पोटच्या गोळ्याचा मृतदेह खांद्यावर घेऊन पालकांची 15 किलोमीटरची पायपीट. शववाहिकेअभावी मृतदेहासह पालकांची फरफट. गडचिरोलीच्या येर्रागड्डा गावातला धक्कादायक प्रकार. गणेशोत्सवासाठी कोकणात जाण्यासाठी चाकरमान्यांची गर्दी. कारशेडमध्येच गाडी पकडून प्रवाशांनी जागा अडवली. सहकुटुंब गावाकडे निघाले चाकरमाने. यंदा राज्यात 29% अधिक पाऊस. नगर आणि सांगली या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस, तर सरासरीचे सर्व रेकॉर्ड तुटले.